नमस्कार, सुप्रभात. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी हा आहे दुधी भोपळा. असा बारीक व्यवस्थित त्या भोपळ्याचे साल काढून हा बारीक चिरून घेतलेला आहे. ही आहे मसूर डाळ. आपण या ठिकाणी मुगाची डाळसुद्धा घेऊ शकतो, छिलका मूग डाळसुद्धा वापरू शकतो. पण ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि कढई गरम करून कढई गरम करून घ्यायची. एक दोन ग्लास पाणी या कढईमध्ये बॉईल होऊ द्यायचं. बॉईल झाल्यानंतर चिरलेला भोपळा थोडासा स्वच्छ <coughs> चिरलेला भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून ह्या कोमट पाण्यामध्ये ते आता त्याला बुडबुड येतात आहे, ह्या पाण्यामध्ये हा टाकायचा असा बॉईल करण्याचं म्हणजे उकडवण्यासाठी थोडक्यात. म्हणजे ही डाळही त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे दुकानामध्ये काही पावडर धूळ खकाणा असतो तर तो निघून जातो. स्वच्छ धुतलेली डाळ या भोपळ्यासोबत शिजायला टाकून द्यायची. एक पाच ते सात मिनिट याला बॉईल झाल्यानंतर हे दोन्हीही शिजवले जातात, म्हणजे एकत्र त्याला मिसळून घ्यायचं छान. आणि लसण, अद्रक लसण पेस्ट, हिरवी मिरची, जिरे, हिंग. हिंग हा याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. हिंग फोडणीमध्ये टाकला किंवा कोणत्याही भाजीमध्ये टाकला की पॅनक्रिया म्हणजे आपलं पोट पोट साफ होण्याची क्रिया चांगली होते आणि अनेक रोग बरे होतात. हिंगाने कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. अशी ही भाजी ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉल वाढण्याचा त्रास आहे त्यांनी नक्की बनवून खा. जय श्रीकृष्ण, राधे राधे.